आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. Aheri येथे मकर संक्रांतीच्या सणानिमित्त रुग्णांना फळे वाटप करून सण साजरा करण्यात आला. यावेळी अहेरी विधानसभा पोर्टल पत्रकार संघटनेचे अध्यक्ष जावेद अली, पोर्टल पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष महेश अलोने, राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे तालुका अध्यक्ष नागेश मडावी, जिल्हा सचिव रतन दुर्गे, सदस्य अमोल अलोने, पत्रकार संतोष बोमावार, पत्रकार मधुकर गोंगले, पत्रकार मोहसिन शेख यावेळी उपस्थित होते. पत्रकार संघटनेचे नवनियुक्त तालुका अध्यक्ष महेश अलोने यांनी यावेळी मार्गदर्शन करताना म्हणाले की आजचा जो दिवस आहे तो अतिशय गोड दिवस म्हणून महाराष्ट्रात महिला मोठ्या उत्साहात तिळगुळ देऊन साजरा करतात. त्यात एक भरीव म्हणून आपण सेब, केळी व बिस्किट वाटप केले. रुग्णांना असे वाटू नये की आपण आपल्या कुटुंबियातील सदस्यांसोबत सण साजरा केला नाही. काही असो, रुग्णांनी यावेळी भरभरून आनंद व्यक्त केला व आशीर्वाद सुद्धा दिला. यावेळी नागेश मडावी, राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे तालुका अध्यक्ष, जिल्हा सचिव प्राचार्य रतन दुर्गे व मोठ्या संख्येने रुग्ण उपस्थित होते. महागाव वार्ताहर गजानन झाडे.